नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सिद्धार्थ हौसिंग सोसायटीच्या वतीने मुला मुलींना संगणकचे मोफत प्रशिक्षण. इचलकरंजी येथील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीमधील हुशार, होतकरू व गरीब मुला मुलींना संगणकाचे प्रशिक्षण, परीक्षेबाबत योग्य मार्गदर्शन मिळावे या उदात्त हेतूने लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचे औचित्य साधून मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र व महात्मा ज्योतिबा फुले प्रबोधिनी सुरू करण्यात आली. यामध्ये खारीचा वाटा म्हणून माजी नगरसेवक मनोज साळुंके यांनी एक संगणक दिले. या संगणकाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने व माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आले. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीच्या वतीने संगणकाचे मोफत प्रशिक्षण चालू केल्याने सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचे नागरिकातून कौतुक होत आहे. यावेळी माजी नगरसेवक किसन साळुंखे, माजी नगरसेविका सौ अनिता कांबळे, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष प्रमोद बेलेकर, मनोहर कांबळे, संजय आवळे, राजाभाऊ कांबळे, प्रदीप कांबळे, प्राध्यापक अमर कांबळे, प्रवीण चव्हाण, अभिमन्यू कुरणे, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी, त्याचबरोबर माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.